Shreerampur शहरातील तडीपार कुख्यात जिहादी बंटी जहागीरदार याच्यासह 12 जिहाद्यांकडून हिंदू तरुणाच्या कपाळाचा टिळा पुसून त्याला लोखंडी रॉड व चोपरने त्याच्या शरीरावरती जीवघेणे वार करण्यात आले. तुला रेल्वेच्या पटरीवर फेकून देऊ अशी धमकी देखील देण्यात आली. पीडित तरुण हा हिंदू धनगर समाजातील असून प्रसाद मनोज भांड असं या तरुणाचं नाव आहे. जिहाद्यांनी त्याला तू खूप कट्टरपंथी आहेस, टिळा लावून फिरतो आणि मी श्रीरामपूरचा बाप आहे, तडीपार असताना देखील खुलेआम फिरतो आणि पोलीस माझं काहीही वाकडं करू शकत नाही, माझ्यावर अनेक गुन्हे असताना देखील मी या शहराचा बाप आहे असं म्हणत मारहाण केली. पीडित तरुण सध्या साखर कामगार हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहे. या प्रकरणामध्ये जिहादी बंटी जहागीरदार हा तडीपार असताना देखील शहरामध्ये येऊन दहशत निर्माण करतो. बंटी जहागीरदार हा तडीपार असताना देखील शहरामध्ये येऊन दहशत निर्माण करतो. बंटी जहागीरदार याच्यासह 12 जिहाद्यांवरती खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास Shreerampur पोलीस करत आहेत.
मी राहणार Shreerampur. मी साई कॉर्नर जात असताना मला गुलाबशाह नामक व्यक्तीने गाडीवर बसून डायरेक्टली त्यांच्या बीट मार्केट चौकात नेलं. तिथे मला बंटी जागेदार नामक व्यक्तीने माझी जातपात विचारत माझ्या डोक्यावर टिळा पुसत मला म्हणे, तुला कट्टरपंथी आहे का, तुला बघतो, तुला माजला आहे का, हे Shreerampur सगळी पब्लिक माझ्या खिशात राहते, मी तडीपार असून मी Shreerampur अख्खं चालवतो, हे सर्व श्रीरामपूरचे पोलीस बिलीस मी मोजत नाही, मी तुला आता मारणार इथं आणि इथं रेल्वेच्या पटरीवर टाकून देणार. असं करत त्यांच्यातले 10 ते 15 जण मला तुटून पडले. मला अज्ञात व्यक्तींनी प्रथमतः बंटी जागेदार आणि डोक्यात कोयता मारत माझ्या डोक्यावर टिळा पुसत व गुलाबशाह यांनी हातपाय धरत आजम अक्रम शेख यांनी मला मारामातीचे मारत माझा खुबा तोडला, माझ्या डोक्यामध्ये ब्लॉक पिस्टन फोडले, सगळ्यांनी कोपऱ्यात घेत मला मारले व तसेच असे करत त्यांचा पूर्ण कम्युनिटी मॉब जमा होत मला 200 ते 300 जणांनी मारहाण केली. इतकी मारहाण केली की मी रक्तपात लोळत लोळत होतो तरी सुद्धा यांना दया नाही आली आणि मला मारा असताना हे माझ्या आई बहिणी शिवाय देत होते व गोमांस आम्ही खाणारच खाणार, तुमच्या गाडीत दम असेल तेवढं तुम्ही लावा आणि आम्ही बघतो म्हणजे पुढं आम्ही खाणार तर खाणारच खाणार असे म्हणत त्यांनी आमचा तू जातीने धनगर जरी असला तर आम्ही पण मुसलमान आहोत असं असं सांगत मला त्यांनी जीवे मारायला धमकी दिली व कुटुंबाला जीवे मारायला धमकी दिली व म्हणजे तुझं सर्व नामनिशाण आधार कार्डासह संपून टाकू असं मला म्हणत जीवे मारायला प्रयत्न केला व आता मी सध्या कामगार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तरी माझं काय माझ्या आईची पुण्य किंवा माझ्या आईबापाची पुण्य असेल तर माझ्या लवकरात लवकर पोलीस आले, मला त्यांनी वाचवलं. तर यांनी पोलिसांच्या गाडीसुद्धा देखील हमला केला व परत शिवीगाळ करत होते. जवळजवळ ह्यांची कम्युनिटी 200-300 जण होते मला मारायला. ह्यांचा मेन बंटी जागीरदार होता आणि गुलाब शाह होता, आजम शेख होता, अक्रम शेख होता, गुल्ली गुल्ली शाहरुख होता, असे खूप जणांचे नाव आहेत, परंतु मला जे तोंड ओळखीचे नाव आहे तेवढे मी तुम्हाला सांगत आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Shreerampur.